व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मोनालीच्या इकडे गेले होते एक्झिबिशनला, ते सगळं झालं आहे. आत्ता आलो आम्ही गेस्ट हाऊसला आणि खूप छान वातावरण आहे. रूम तर खूप छान आहे, सगळी इथं सोय आहे, टी व्ही आहे, परत वॉर्ड्रॉप आहे, हा टेबल आहे मोठाच्या मोठा, आणि इकडे एक बेड आहे ह्या साईडला आणि दुसऱ्या साईडला एक बेड आहे. मी जेवढे जमेल तेवढे आमचे गेस्ट हाऊस म्हणजे काही का त्यानंतर इंदोर दाखवलं. हां काय म्हणताय, हां ए सी तर असणारच की. आणि इकडे असे हे दोन कपाट आहेत. आणि नेमका काय झाला, मी पालघरला गेले होते तेव्हासुद्धा हीच साडी वेअर केले होते आणि घाईमध्ये मी येतानासुद्धा हेच गेले. सरसला पण तिथे गेले होते एक्झिबिशनला, तिथे ती साडी आता पण हेच. तुम्ही बोलतील एक ते एकच वेळेच्या ह्याच्यामध्ये. वॉशरूम पण छान आहे. मी आलेली आहे, म्हणजे बऱ्याचदा राहिलेली आहे मी असे. तर ह्या अशा सगळ्या सवलती आहे. वातावरण खूप छान आहे. बाहेर अंधार आहे, सकाळी दाखवते. खालचं मी थोडंसं तुम्हाला व्ह्यू दाखव दाखवणार आहे. एक दोन फोटो काढायचे. हे बघा सगळं बंद केलं आहे. तुम्ही बोल बोलतील की ताई किती फिरताय, कामं कधी करताय, तर कामं पण करते. इवन उद्या गेले की लगेच मी कामाला सुरुवात करते. आता ती सवय करून घ्यावं लागेल मला. चालेल चला थोडंसं फिरून येऊया, छान वाटायला लागलं वातावरण. आहे स्वच्छ एकदम असं एकदम. तर असं लिफ्ट आहे इथून, एक मिनिट, हे लिफ्ट आहे आणि बसायला इथे हा पोर्च आहे. लिफ्टमध्ये आलो, सीडी पण आहे. तर थर्ड फ्लोअर आहे, खाली जाणार आहे आता. एक दोन मला फक्त फोटो काढायचे आहेत, कारण इतकं छान दिसायला लागलं गार्डनिंग बाहेरचं. आणि मेन झुंबर आहे, झुंबरसोबत फोटो काढायचा आहे. हे असं मस्त वातावरण आहे इकडचं. आणि हे आहे गेस्ट हाऊस, एक इकडे एक आहे आणि ह्या बाजूला एक आहे. आणि हे बघा कसं भुंका लागला आहे, आम्हालाच भुंकते. आणि मेन मला ना तिथलं इतका झुंबर छान दिसतोय हा. हे पहा, एक मिनिट, ए थांब रे, कशाला ओरडतोयस. हे बघा ह्याच्यात तेवढा दिसत नाही, प्रत्यक्षात खूप सुंदर दिसतोय असं आहे. हे सगळे इकडे पेंटिंग केलेलं आहे, मस्त वाटायला लागलं आहे. थोडंसं एक दोन राऊंड मारतोय. माझं फिरणं अलीकडे खूप व्हायला लागलं आहे, कारण जेव्हा मीटिंग असतात किंवा कुठलं शूट असतं तर मला आठवड्यातून दोन दोन दिवस बाहेर जावं लागतं. पण दोन दिवस गेले तरी मी तिथे एडिट करणं, शूट करणं, कामाचे मीटिंग, ह्या सगळ्या गोष्टी करून घेते. आणि जसं घरी जाते तसं ज्यांच्यासोबत माझ्याला मदतीला आहे शिलायचं ते एकदम फास्ट करून घेते. ते तर मी काही चुकत नाही ऑर्डरचं, कारण आता मला तो सवय करून घ्यावा लागेल, त्याच्याशिवाय मला गत्यंतर नाही आहे. पण खूप छान वाटायला लागले आता, मॅनेज करायला जमा लागले मला मस्तपैकी. हे झाडं आहेत त्याला ते लाईटिंग केलं आणि खालचा जो कट्टा आहे त्याचा इतकं मस्त कलर आणि डेकोरेशन केलं ना, खूप छान वाटायला लागलं आहे. आणि हे इकडं, आणि हा तर झुंबर खूप छान, ह्याच्यात झुंबर कवर होत नाही, म्हणजे इतका उठून दिसत नाही आहे. नाही आहे झुंबर, इतकं मस्त डिझाईन आहे. चला आता आवरतोय आणि सकाळी बघूया. आमच्या असे फोनमध्ये स्टोरेज नाही आहे, पण मस्त दिसायला लागला हा कलर कॉम्बिनेशन. ह्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल किंवा नंतर पाहतील. साडी आणि कॉटन एकचचा ब्लाऊज. चला सुप्रभात. उठले मी आणि एक व्हिडिओ एडिट केला जो मला आज दुपारीच द्यायचा आहे तुम्हाला सगळ्यांना, कारण जे एक्झिबिशन आहे महालक्ष्मी सरस दोन हजार चोवीस ते लवकर टाकलं तरच तुम्ही तिथपर्यंत पोचते. सगळं आवरून झालं आहे, बाहेरचं वातावरण दाखवते मस्तपैकी. इकडं हा तो तुम्हाला दिसतोय डोंगरा, डोंगर आहे, डोंगराळ भाग आहे, हिरवगार आहे. इथून ओपन केलं की समोरच दिसतंय, हा दरवाजा आहे आणि ही गॅलरी आहे. तर चालेल, आता एक दोघी मैत्रिणींना भेटायचं आहे, एक दोन फोटो काढून घेते. खूप छान वाटायला लागलं पाहिल्यानंतर. उठल्याबरोबर मी प प उठून आधी हे हा परिसर पाहिला, कारण रात्री सगळा अंधार होता. ना भेटायची गोड वेगळीच असते. सकाळ सकाळ उठल्यापासून मी म्हणते चला चला लवकर चला, आणि मला त्यांच्यासोबत थोड्या वेळ थांबायचं आहे. त्या आधी तारापूरला होत्या, आता बदली झाल्यानंतर इथे चेंबू चेंबूरच ना हो, चेंबूर बी आर सीत आलेत. तर आता त्यांना जाऊन भेटते मस्तपैकी, त्यांच्याकडे दोन तीन तास थांबणार आहे, त्यानंतर निघायचं आहे मला. ज्योतीकडे आले, किती वर्षानंतर भेटतोय ज्योती? चार चार वर्ष झालं.
अ, चार वर्ष झाले, चार वर्ष झाली.
तारापूरला होती, खूप म्हणजे भेटणं व्हायचं, पण खूप छान वाटतं.
<laughs>
इथं मुंबईला आले त्यावेळेस वाटायचं यार सोडून जाते, पण आज पाहिल्यानंतर वाटतं की निर्णय चांगला आहे आणि खूप प्रगती झाली आहे मुलांची, ह्याची त्याची. आम्हाला विसरू नको, येत जा.
नाही, नाही, कधीच नाही.
आणि माझे रेग्युलर व्हिडिओ बघते.
<laughs> हो, बघते, बघते.
<laughs> आणि काल आमचा प्लॅन होता तिचं माझा प्रेरणाचं वाशीला जाऊन यायचं होतं, पण कुठं गेली होतीस?
<laughs> हं. मी नालासोपाऱ्याला होते पप्पांकडे.
हां, पण ती बोलते नाही मी काही करून रात्रीपर्यंत येते, दहाला आलीस तरी तू ये म्हणून. मग काल नाही भेटणं झालं, मला वाटतं एक तास दीड तास मस्त गप्पा मारलो. अशीच राहा आणि खुश राहा आणि ये माझ्याकडे.
हो. येते.
नाही नाही खरंच म्हणजे खूप मिस करते यार.
नक्की, नक्की. <laughs> नक्की, नक्की.
आणि एक किती खूप टॉपला चेंज करायचंच नाही आता.
करूया, करूया. मी सांगेन करू द्या. म्हणजे बघू सांग करूया आपण.
कर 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 चालेल. ज्योतीकडून निघाले, आता प्रेरणाकडे जाते आणि तिथं थोडंसं मी हे मध्ये फोटोशूट केले. खूप छान असं कॉलनी आहे. ही आहे प्रेरणा. प्रेरणाला तुम्ही कदाचित मेच्या व्हिडिओमध्ये ते पाहिले. खूप छान आहे स्वभावाने आणि अप्रतिम असं स्वयंपाक करते. तिची रूम शिफ्टिंग केली होती, त्यामुळे मस्तपैकी बाहेरचा बेत होता. जेवणात काय काय मागवलं ते, कांदा पण भरपूर दिले, सलाड, गाजर आहे, गाजरच्या खाली स्टार्टरमध्ये काय काय
चम्मच.
अच्छा, हे याचं वाटतं पनीर.
पे बे
वाला आहे.
बिर्याणी.
हो, तुम्ही पनीरवाला सांगितलं का?
हा
मी काय म्हणते, काका मी
नाही नाही, मिक्स व्हेज आहे सलाड आहे
बिर्याणी, व्हेज
घेते ना ते.
आणि लोणचं बघा.
बिर्याणी, पनीरची पण येते काय?
आपल्याकडे तारापूरला कुठं पनीर टाकतात?
नाही नाही, आपल्याकडे पनीर टाकलंय.
नाही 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 नाही, हे पनीरचं स्टार्टर मागवलं सांगितलं मी.
हे पनीरचं स्टार्टर मागवलं
नाही, याच्यात पण पनीर वाढतो ना.
चटणी आहे का?
पनीर. हा हा
आहे आहे पनीर आहे त्याच्यात पण आहे.
स्पेशल मागवले तुम्ही आलेत म्हणून.
जरा टाक ना तू, तू टाक ना.
हा.
प्रेरणा, मला नाही मागवलंस हां असं कधी. मला घरातली भाजी चपाती खाऊ घातली.
आली ताट
हा, तुला घरातलीच भाजी दिलेली.
हां नाही
इकडे या ना सर तुम्ही.
नाही, ऐकत येतो,
तुम्ही इकडं.
यावेळी भाऊ आलेत म्हणून तू कशाला, तुला कोण देत आहे?
बसा ना. आम्ही येतो ना. नाही, बसा बसा, काय टेन्शन
ओय हे बघ भाऊ आलेत म्हणून.
भाऊ भाऊंना आम्ही हे करतो.
नाही, तुम्ही या ना इकडे.
नाही. असं तर येईल ना अरविंद.
तुम्ही बसा तिकडे,
नाही नाही, इकडे या ना.
अरविंद अरविंद येईल ना.
असं काय करताय? अहो बसा.
नाही नाही, इकडे या.
हे थोडंसं.
पण जरा गरम नाही, थंड थंड वाटतं.
नाही नाही नाही, अरे आहे गरम ग.
थंड झालंय, फॅन कमी करा. तुम्ही बसा तर तिकडे.
लाईट पण बंद केलं तरी चालेल.
नाही, लाईट
हा, लाईट कशाला पाहिजे?
हा, गरज नाही, ते त्रास होतो मला.
लाईट अंधार वाटतो, अंधार
फॅन फॅन
हा, बरोबर, भरपूर
वाटतो ना.
फॅन कमी करा.
ए थोडं थोडं वाढ, परत वाढ मग.
नाही नाही, बंद करा. मला पण असंच बरं वाटतं.
आणि गेल्या वेळेस मला वाटतं हे होतं का, त्याला चमचा घेऊ दे मोठा.
ते इथे अरविंद येतो ना, अरविंद येतो ना.
पाणी घेतलंय हो मी.
मला असं वाटतं ते केलेलं त्यांनी टोपात टाकले, ह्याच्यात बनवलं नाही त्यांनी रिटर्न.
नाही
हा, गरम.
हा हा, तेच सांगतो.
मिक्स केलंय त्याने.
त्याने मिक्स करून.
आणि एवढा एवढा फास्ट आला ना.
हे पण नाही ग, खरंच वेगळी आहे क्वालिटी.
भाऊ कांदा, कांदा एक कांदा घे, कांदा गाजर हे घे.
कांदा वगैरे घे, कांदा
थांब मी वाढते वाढते इकडं ते वाढते ते.
अरविंद ये.
हे.
ताई, दोन मिनिटं जरा.
पुढल्या वेळेस मग तुला भाकरी नाही करून देणार मी.
अरविंद ये रे, बस बस इथे.
अगं मला ना त्या चिपटीचा एवढा कंटाळा आला, मी तुला काय सांगू.
<laughs>
हे आ- जास्त दे, जास्त मला कमी दे.
हे घ्या, हे घ्या गाजर आधी
एक कांदा पण घे
अरे हे काय दिलं रे?
इकडे दे ना.
हे काय दिले बघ.
भरपूर. मला लोणच्याचा प्रश्न पडलाय पण. ओ इथं तोऱ्याकडे
अगं माझा पोरगा असता तर खाल्ला असता त्याने लोणचं, तू टेन्शन नको घेऊ.
हा लोणचं एक महिना चालते. हा
आवडतं त्याला लोणचं, एवढं
काय
नाही,
खूप आवडतं,
देतातच.
एवढा आहे ना,
आम्ही घेत नाही त्याच्यासाठी.
हे चांगलं दोन चार किलोचं हे असल्यासारखं आहे.
एवढा दिलाय ते काय,
काय?
थांब त्याला वाढणार.
एवढं दिलेलं.
प्रेरणाकडे जेवण झालं, मनसोक्त अशा गप्पा मारल्या. त्यानंतर आम्ही निघालो परतीच्या आमच्या प्रवासाला. जातानाच मी तुम्हाला ही सिटी दाखवण्याचा प्रयत्न करते. जे चेंबूर ते बोईसर येईपर्यंतमध्ये जे काही ठाणा घाटकोपर हे लागतं तर हे आहे. आणि प्रचंड मोठमोठ्या तुम्हाला बिल्डिंगा दिसतात आणि बाजूला तीन पदरी जो रस्ता चालला आहे सगळ्या गाड्यांनी, जसं की माचीसचे डबे दिसतात ना तसं दिसायला लागलेत. आणि प्रचंड असे गाड्या असतात, अशी ट्रॉफिक असते, हे नेहमीचं असतं. कधी कधी तर नॉर्मल यायला तीन तास लागतो, पण ट्रॉफिकमुळे कधी अडकलो तर तुम्हाला किती वेळ जाईल याचा अंदाज नसतो. पाच पाच सहा सहा ताससुद्धा तुम्हाला तिथं थांबावं लागतं. अशी ही धावपळ चालू असते नेहमीचीच. हे तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात येईल. त्यानंतर मी घरी आले त्या दिवशी आणि माझं सगळे कामं करून घेतले.
बोईसरला पण आहे ना कुठलं ए पालघरला.
परत मला मुंबईला नाही जायचं होतं, तर मैत्रिणीसोबत मीच आले मुंबईला. जाताना आम्ही घेतले जिलेबी, खाकरा आणि ढोकळा, बरंच
महेश पण बऱ्याच गोष्टी उचलून आणतो खायच्या.
म्हणजे एक काकडा दे ना.
काय काय खायला घेतले, कारण वेळ नव्हता, त्यामुळे गाडीतच खाल्ले.
कधी तर मरायचं म्हणून असं खायचंय का?
तुपातली ही जिलेबी आहे.
एक दे गाई. हम्म.
बोईसरवरून मुंबईला जाताना हायवेवरती.
गुजराती मारवाडी असे बरेचसे हॉटेल आहेत, तिथून
रबडी आणि जिलेबी खायची.
आता नाव सांग मला एक एक.
घेतलेलं आणि अप्रतिम अशी
रबडी जिलेबी खायची.
मी खायचे.
जिलेबीची चव होती. मस्तपैकी जिलेबी खात सगळं खात मस्त गप्पा मारत आम्ही असा प्रवास करतोय.
एक तू जिलेबी घेतली. हे घे फाफडा घ्या बायकांना.
कंटिन्यू दिवाळीपासूनचे माझे जास्त करून प्रवासात वेळ चालले, पण तितके कपडेसुद्धा इकडं आवरणं आणि शिवणं, ऑर्डर पूर्ण करणं हे सुद्धा तितकंच चाललं आहे.
हे जिलेबी घे आता, मागे देऊ नको हिला जिलेबी.
खाकरा खूप छान होता, खाऊन घेतला. आम्ही मुंबईला जाऊन कामं केलं, परत आलो आणि तिथंच काठियावाडी असं हॉटेल आहे आणि तिथं जेवण्यासाठी थांबलं. हे जे आहे लोणच्याचे तीन चार प्रकार, कोबीचं म्हणजे फ्राय असा, कांदा, ल लिंबू हे सगळं होतं. आणि आम्ही म्हणत होतो यार हे इतकं दिलं आहे स्टार्टरसारखंच हेच खाऊया. पापड होतं आणि आम्ही आमच्यासोबत प्रशांत होता, तर तो सगळ्या वाढत होता. आम्ही तिघंजणच होतो. मस्तपैकी रोटी, तंदुरी रोटी, मकई रोटी व आणि भाजी काहीतरी वेगळी स्पेशल भाजी होती व्हेजमध्येच आणि खूप छान होती गरमागरम. आणि हॉटेल खूप स्वच्छ आणि नीटनेटकं होतं. मस्तपैकी आम्ही गरमागरम जेवलो. मला वाटतं रात्रीचे साडेदहा वाजले. जेवण केलं आणि परत निघालो. तर असा नेहमीचा प्रवास, कामाची दगदग हे चालूच आहे. त्याबरोबर शिलाईचे पण सगळे कामं चालू आहेत. शिलाईचे पण व्हिडिओ करते, जे काय शिवते त्याचंसुद्धा शूट करते. बाहेर गेल्यानंतर कसं चालतं हेही मला दाखवायचं होतं, कारण खूप तुमची रिक्वेस्ट होती की कंटिन्यू तुम्ही कामं करता, बाहेर जाणं असतं, हे असतं, तर कारण तो एक कामाचा सगळा भागच झाला. कधी तुम्ही हायवेवरती गेले आणि काठियावाडी अगर तुम्हाला हॉटेल दिसलं किंवा महाराष्ट्र महाराष्ट्रीयन हॉटेल दिसलं तर गरमागरम तिथून म्हणजे जेवण घेऊन जेवणं खूप छान आहे. पॅकिंग घेण्यापेक्षा किंवा इकडचं तिकडचं खाण्यापेक्षा आम्ही तंदुरी रोटी, भाजी, पापड इतकंच घेतलेलं आणि त्यानंतर थोडासा तवा पुलाव घेतला, मस्तपैकी जेवलो. त्यानंतर परतीचा प्रवास परत चालू झाला. आहे तर दाखवते, हे आहे हॉटेल. ह्याच्यात नाव तेवढं तुम्हाला दिसत नाही आहे लाईटीमुळं. आणि मागे पाहिलं तर खूप छान असा हा तो परिसर आहे, मेन हायवेवरतीच आहे. तिथं बऱ्याच खाण्याचे पण वेगवेगळे असे पदार्थ भेटतात, जे तुपातले जास्त करून मिठाई हे ते आहे. तर असा सगळा हा हॉटेलचा परिसर आहे. तुम्ही बाहेर पाहिलं तर तुम्हाला जे अंधार दिसतं ते आहे मेन रोड हायवे, जे म्हणजे मुंबईवरून बोईसरला येतानाचा. तर ते सगळं झालं आणि थोडंसं इथलं मी शूट घेतले. घरी येऊन पोचलो. घरातले परत सगळे आवरावर सगळे कामं केले आणि दुसऱ्या दिवशीचा हा सीन आहे.
कुठल्या कॉलेजला आहेत रे तुम्ही? याला रबर घालायचं आहे बाबा. कोणती स्टाईल आहे दाखव इकडे.
अरे मत ना.
हा अगो बाई, खरंच किती लांब आहेत केस.
अरे मैं नहा के आया हूँ ना, तो थोड़ा बेबी वाला नहीं कर रहा, तो थोड़ा सा लाइक चिपका चिपका सा मस्त.
हा आहे ना हा, याला जेव्हा मी पहिल्यांदा पाहिलं ना तेव्हा मला मल्हारचीच आठवण आली एकदम.
हां हां
काय करतात हे तुझ्या शिकतात हे? मला नाही वाटत शिकतात हे. हा
हम जाते हैं, आविष्कार करते हैं.
आ
और मैम को परेशान करते रहते हैं.
हाँ, कॉलेज क्या हो गया मैम?
ह्याला बी- हा बी हा
मैम मैंने आपको अभी तक परेशान किया है? सच्ची सच्ची बताना.
नहीं किया.
बस नहीं.
नाही.
हमको क्या टाइम को लेके
हा बिचारा ब- ओय, हा बिचारा बकरा बनवून गप्प बसला.
नाही.
तो विद्यार्थी नाहीये, तो त्याचा रिलेटिव्ह आहे.
हं, तेच जबरदस्ती आणलाय ना तुला.
जबरदस्ती लेके आया ना मैम उसको उसको मैम वहाँ पे पीछे ना बंद कर देना उसको खेलने.
ए, आईस्क्रीम चाहिए तुझे?
पिछले बार पिछले बार के आविष्कार में ये ऐसे ही साथ में आया था, इस बार
हाँ.
हाँ
के आविष्कार में ये ऐसे ही साथ में जा रहा है.
साथ में.
हा.
अगली बार तू एडमिशन लेके तू भी साथ.
अगं पण तू
बस भाई आ जाओ, सब आ जाओ.
तुमच्या कॉलेजला काय नियम नाही असे झिपरे आल्यानंतर काय बोलत नाही?
हा, असे झिपरे नकोयत आपल्याला.
ओ भाई,
कारण आमच्या कॉलेजला नाही चालायचं.
अरे स्कूल में कॉलेज में फर्क होता है.
अरे कॉलेज बोलले राजा, मी स्कूल नाही बोलले. दो दोन रबर घाल ग ह्याला, एक पण नाही दोन्हीकडे छान.
वो मल्हार का मल्हार का भाई है वो. इसने मल्हार से मिला भी नहीं अभी तक.
नहीं मैम, मैं कहाँ,
मल्हारचे केस चांगले आहेत पण.
हा,
मैं अभी तक मिला भी नहीं
मल्हारचे केस
एवढे नाहीये,
मैम. अंदर मैम अंदर ही जाते तो मिल लेते ना,
चांगले आहेत.
पण हे कॅरेक्टर असंच आहे.
है ना?
हा, मिल लेते अंधेरी जाते तो.
ए मला तर एवढा लांब नाही ठेवत केस.
तेच बोलली, मल्हारचे केस चांगले आहेत.
मल्हारने एवढे ठेवले तर त्याचे बाप आणि त्याचा त्याची आई कात्री लावून टाकतील केसाला.
मैम मेरे घर वालों को अब तक पता नहीं है ना कितने बाल है.
ह्याला तू ड्रेस घातलीस तर हा चेहऱ्यावरून अँगलनी पोरगीच दिसतो. हा घाल तू त्याला ड्रेस देऊ द्या.
बेस्ट
हा.
साड़ी भाई ढेर सारे लोग साड़ी
बेस्ट
ए, तू ये करके आ सकता है डेज में.
पहनाते हैं. हाँ, मैं साड़ी डालती इसमें होले इसमें.
समथिंग न्यू.